मामा मामा बिचारा सीट शोधतोय कुठे भेटतंय का. विराज लक्षच नाही विराज. आता आम्ही आलो आहे अक्कलकोटला. चारशे रुपये सांगितले, चारशे एवढं दहा जणांचे, एकाचे चाळीस रुपये शेअरिंग. एक्सपेन्सिव्ह आहे ना. खरं तर खूप भूक लागलेली, बट सगळं कच्चं कच्चं होतं.
The root, the root, the root.
Hello guys, good evening. So अचानक भयानकमध्ये आमचा प्लॅनिंग ठरलेलं आहे अक्कलकोटला जायचं. सो आता आम्ही इकडे सगळे विरारची गँग जमलो आहे. हे बघा, इकडे खाण्याचा प्रोग्राम पण चालू झाला आहे.
नाही, पप्पाला पप्पाला देते हा.
मावशीनी मटकीची भाजी आणली आहे बनवून आणि ही आहे आमच्या सर्वांची सीट.
पमू, एक डिश दे ना, एक डिश.
सर्वजण ऍडजस्ट करून बसलोय.
इकडे आहे कर.
सर्वांनी जे हे लोक ऍक्च्युली जेवून नाही आले, आम्ही लोक जेवून आलोत, पण हे लोक डायरेक्टली आलेत. सो आता हे लोक जेवतायत वगैरे इकडेच.
पप्पांना दे.
आणि
तिला काढली आहे का डिश?
हा आहे.
तुम्हाला एक स्पेशल सीट दाखवते, एक special V I P seat ती दाखवते, थांबा.
विराज नाही खाणार.
विराज झाली. पमू, हे घे भाकरी.
ती बघा, मामा मामाची व्ही I P seat आहे एकदम. हा सॅनिटायझर द्या मामाला,
ए, जराशी टाक. जराशी टाक.
एकदम V I P seat.
बस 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 बस.
Actually आमच्या काही सीट ना त्या साईडला आहेत एस एटमध्ये, सो ते ॲडजस्ट करायचं आहे. तर ते आधी खाऊन वगैरे घेऊया, त्याच्यानंतर बघू ॲडजस्ट कसं होतं आहे, काय होतं आहे. आणि मज्जा येणार आहे. स्लिपरी सीट आहेत, म्हणजे ट्रेन आहे, सो मस्त झोपून जायचं आहे, टेन्शन नाही काय. सकाळी पोहोचू आरामात अक्कलकोटला. आणि एवढ्या दिवसाचं प्लॅनिंग होतं की अक्कलकोटला जायचं आहे, जायचं जायचं आहे, योगच येत नव्हता आणि फायनली योग आला आहे. सो छान वाटतंय खूप सर्वांसोबत जायला. संचिता आणि पप्पा वगैरे नाही आहेत, मनीषा मावशी आणि अजून काही मेंबर आहेत ते सुद्धा नाही आहे. नेक्स्ट टाइम आम्ही कधी प्लॅन करू तर ती लोकं नक्की येतील तेव्हा. सो आता सध्या आम्ही इतकेच जण आहोत, दहा जण. सो चा मिस you Sanchita, सर्वजण
तिखट नाही अजिबात भाजी. चटणी हवी
ठेचा
भाजी ना, फोड आलेली चांगली.
नको मम्मी, बस, नको नको. कसं वाटतं आम्हाला बसून?
मस्त वाटतं, अजून हवा लागत नाही, गरम.
हवा नाही लागत.
गरमीचे हाल बेहाल हुआ है.
काय काय जेवण.
नाही, पाठी जास्त
हा, आता आला बरोबर. दीप दीप दर्शू, तू पुढे ये.
चीज.
नितीन पुढे ये जरासं.
अरे व्हिडिओ आहे. गाईज, मी अशी फर्स्ट टाइम वरती बसली आहे. हे बघा, हे सगळे खाली असे झोपले
ए मम्मी,
आणि मी अशी वर आली आहे. आता इकडे झोपणार मस्त. श्रेयस त्या साईडला आहे, म्हणजे समोरच आहे आणि तिकडे मावशी आहे. बघा, ही दिसते का मावशी? बघा, इकडे मावशी गेले. सो असं थोडंसं सीटचं ॲडजस्टमेंट करावं लागतं आम्हाला. आणि मी फर्स्ट टाइम असं म्हणजे ट्रेनमधून ट्रॅव्हल करते, स्लीपरी ट्रेन, आणि असं झोपायचं वगैरे, सकाळी मस्त पोहोचायचं. सो या खूप एक्साइटमेंट आहे. आणि आता बघू की सकाळी कधी अ, स- साडेसात वाजता आम्ही पोहोचू मे बी अक्कलकोटला. सो तसं उठायचं आहे आणि पूर्ण रात्र ट्रेनमध्ये. सो या नवीन काहीतरी ट्राय करते फर्स्ट टाइम. मी कधीच गेली नाही अजूनपर्यंत. सो खूप छान वाटतं. माझा आवाज येतोय का क्लिअर काय माहिती, बट या मज्जा येते. बिचारी मावशीला एकटीला त्या साईडला भेटली आहे सीट आणि मम्मी वगैरे सगळे त्या डब्याला गेले. सो बघूया. हे बघा, इथे ऍडजस्टमेंट चालू आहे. <laughs> मामा बिचारा सीट शोधतोय, कुठे भेटतंय का, काय भेटतंय का. आणि मावशी इकडनं बघते. <laughs> मस्त. श्रेयसनी तर मस्त आपली जागा बुक केली आहे. Good night guys, bye. वेगळंच फील होतं एकदम एकदम डेंजरस. पडली. विराज, विराज, ए विराज, विराज, लक्षच नाही विराजचं. हाय हाय. आणि आता वाजले आहेत सकाळचे सात आणि आम्ही सर्व उठून बसलो आहेत, कारण आता अक्कलकोट स्टेशन येईल थोड्याच वेळात. आम्ही अक्कलकोटला आलो आहोत. सो गाईज, आता आम्ही आलो आहे अक्कलकोटला फायनली. सर्व सकाळचे वाजले आहे साडेसात आणि आम्ही करेक्ट साडेसातला पोचलो आहे. आणि आता इकडनं आम्ही हॉटेलमध्ये जाऊ, थोडंसं फ्रेश वगैरे होऊ, त्याच्यानंतर पुढे दर्शनासाठी निघू. सो या सगळे एक्सायटेड आहे. थोडंसं फोटो वगैरे काढतोय आणि मग बघू. बापरे, आमची गँग एवढी आहे ना कॅमेरामध्ये. स्वामी समर्थांच्या भूमीवरती आता पाऊल ठेवलंय, खूप छान वाटतं. आता बघू पुढचं दर्शन कधी होतंय ते. So stay tune. So आता आम्ही अशी टमटम पकडली आहे आणि सर्व ॲडजस्ट झालो.
चारशे रुपये सांगितले, चारशे एवढं दहा जणांचे, एकाचे चाळीस रुपये शेअरिंग. एक्सपेन्सिव्ह आहे ना? ऍडजस्ट करून बसलो आहेत या आमच्या बॅगा. सो चला अक्कलकोटला. आणि मी ॲक्च्युली स्टार्टिंगला तुम्हाला म्हटले की चारशे रुपये आहेत अक्कलकोटपासून स्वामी समर्थांच्या इथपर्यंत जाण्यासाठी. सो आम्हाला स्टार्टिंगला पहिलं एक्सपेन्सिव्ह वाटलं, पण जसं आम्ही बसलो टमटममध्ये तर ॲक्च्युली खरंच खूप लांब आहे ते डेस्टिनेशन स्टेशनपासून. सो चारशे रुपये हे वर्थ it आहे ॲक्च्युली. आणि आम्हाला ॲक्च्युली आयडिया नव्हती, सो एवढं माहीत नव्हतं, बट हां चारशे रुपये बरोबर आहे प्राईज ॲक्च्युली, कारण खूप लांब आहे ते. ही आहे आमची रूम फायनली, ही A C room,
हा, प्रत्येकाला आहे झोपायला. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा आहे.
washroom,
मस्त रूम, छान आहे. आणि मेन म्हणजे मला खाली हॉटेल आहे ना, चहा लगेच आंघोळ केलं की खाली जाऊन.
A C room आहे आणि दहा बारा जण आराम आरामात झोपू शकतात इकडे.
किती रूम आहेत? एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, हा नऊ होते, नऊ केले.
हे एक वॉशरूम. आता इकडे आलोत आम्ही नाश्ता करायला सर्व.
काय परत लायसन्स वाढ.
नाश्ता झाला, नाश्ता झाला करून ॲक्च्युली आमचा झालं. म्हणजे खूप ॲक्च्युली इकडे रश आहे, त्यामुळे ती लोकं ऑर्डर आहेत ना असं एकदम पटापट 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 घेत आहेत. आणि एवढं टेस्टी नव्हता नाश्ता, म्हणजे ठीक आहे चला आता त्यांच्याकडे एवढं रश आहे. खरं तर खूप भूक लागलेली, बट सगळं कच्चं कच्चं होतं, एवढं रश आहे तर ते एकदम पटापट पटापट करून देत होते. सो आता जेवणाचं बघू क कसं कुठे करायचं, इकडे तर नाही करणार आहे, बघू आता ते. आणि आता तर आम्ही दर्शनाला चाललो आहे.